नमस्कार मैत्रिणींनो, काय तुम्ही पण दिवसाला फक्त चार पाच तासांची सरकारी नोकरी शोधत आहात? तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्यातर्फे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदांकरिता भरतीची जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे. अंगणवाडी सेविकेंसाठी दोन जागा आणि मदतनीस पदांसाठी चार जागा अशी ही भरती असणार आहे. पण ही भरती फक्त अहिल्यानगर जिल्ह्यासाठी मर्यादित आहे. यात अंगणवाडी सेविकेंसाठी खडकवाडे आणि वनकुटे ही गावे असून मदतनीस पदांसाठी टाकळी ढोकेश्वर, तिखोल, काळकूप आणि सारोला अडवाई या गावातील प्रत्येकी एक एक पदे रिक्त आहेत. या भरतीसाठी उमेदवार मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेतून बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. या भरतीसाठी अठरा ते पस्तीस वर्ष वयोमर्यादा आहे. अर्ज करणाऱ्या उमेदवारास मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. या भरतीसाठी पात्र असलेल्या उमेदवारांनी ऑफलाईन पद्धतीने बारा ते पंचवीस जून या कालावधीत डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या पत्त्यावर अर्ज पाठवायचे आहेत. अर्जाचा नमुना तुम्हाला जवळच्या ग्रामपंचायत कार्यालयातून घ्यायचा आहे.